Hello students, welcome to our channel Maharashtra Media. मी ऋतुजा लावरे आमच्या Maharashtra Media या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण सुरुवात करणार आहोत इयत्ता पाचवीची मराठीची चाचणी क्रमांक 2. या अगोदर आपण चाचणी क्रमांक 1 ही सोडून घेतली आहे. आज आपण चाचणी क्रमांक 2 ही घेणार आहोत. त्यानंतर ही चाचणी विचारलेली आहे एकूण 10 गुणांसाठी. तर आपण सुरुवात करूया. तर आपला प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी कंसात दिलेल्या क्रियापदाचे योग्य रूप लिहा. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, खाली एक ओळ दिलेली आहे आपल्याला आणि ती जी ओळ आहे ती पूर्ण करायची आहे आपल्याला आणि कंसात दिलेला एक शब्द आहे त्या शब्दाचा वापर करून आपल्याला पूर्ण करायचे आहे. तर मी पुढील वर्षी 10वीची परीक्षा काय करणार आहोत, पुढील वर्षी 10वीची परीक्षा देणार आहे. म्हणजेच काय, मी पुढील वर्षी 10वीच्या परीक्षा देईन. सो आपण तिथे काय लिहिणार आहोत, मी पुढील वर्षी 10वीची परीक्षा देईन.
डेरिव्हेटिव्ह माहिती आहे, e raise to x आहे आणि x चा डेरिव्हेटिव्ह काय येतो, म्हणजे d by dx of composite function आहे म्हणून 2x चा डेरिव्हेटिव्ह येईल. E raise to x चा डेरिव्हेटिव्ह लिहिला पण पुढे 2x आहे ना, म्हणून त्याचा डेरिव्हेटिव्ह
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक 2, पुढील वाक्यात योग्य ठिकाणी स्वल्पविराम देऊन वाक्य परत लिहा. तर आपल्याला इथे एक वाक्य दिलेलं आहे, आमच्या बागेत मोगरा, गुलाब, जास्वंद, सोनचाफा हे फुले आहेत. मग आता हे जे वाक्य दिलेलं आहे आपल्याला, या वाक्यामध्ये आपल्याला योग्य ठिकाणी स्वल्पविरामाचा वापर करायचा आहे आणि वाक्य पुन्हा लिहायचं आहे. तर मी इथे स्वल्पविराम दाखवते तुम्हाला. तर बघा, आमच्या बागेत मोगरा, इथे स्वल्पविराम येईल कारण त्यानंतर दुसऱ्या फुलाचं नाव आहे, म्हणजेच काय स्वल्पविराम, गुलाब, त्यानंतर स्वल्पविराम कारण इथे दुसऱ्या फुलाचं नाव आहे जास्वंद, त्यानंतर जास्वंदाच्या पुढे पण एक दुसऱ्या फुलाचं नाव आहे म्हणून आपण स्वल्पविराम दिला. म्हणजेच काय केलं आपण, स्वल्पविराम दिला आणि वाक्य पूर्ण केलं. आमच्या बागेत मोगरा स्वल्पविराम, गुलाब स्वल्पविराम, जास्वंद स्वल्पविराम, सोनचाफा ही फुले आहेत. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण करायचं आहे.
of 5x आहे. मला सांगा, 1 अपॉन कॉस
त्यानंतर आपला प्रश्न तिसरा आहे, योग्य विरामचिन्हे वापरलेला पर्याय निवडा. गुण 1 साठी विचारलेला आहे हा प्रश्न. योग्य विरामचिन्हे वापरलेला पर्याय निवडा. आता आपल्याला इथे 4 ऑप्शन्स दिलेले आहेत, 4 पर्याय दिलेले आहेत. या पर्यायांमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे वाक्य अचूक दिलेलं आहे ते वाक्य आपल्याला निवडायचं आहे, म्हणजे योग्य विरामचिन्हे वापरलेला पर्याय निवडायचा आहे आपल्याला. मग काय बघा आता इथे, गुरुजींनी मुलांना विचारले तुमचे छंद कोणते. तर आता हा जो आहे तुमचे छंद कोणते म्हणजे हे वाक्य दिलेलं आहे. आता यापैकी कोणतं वाक्य बरोबर आहे, तर मी इथे लिहिते.
तर आता या चार ऑप्शनमध्ये तुम्हाला काय वाटतं की कोणता बरोबर असेल? तर हा जो 3 नंबरचा आहे, गुरुजींनी मुलांना विचारले तुमचे छंद कोणते, हा ऑप्शन हा बरोबर आहे. म्हणजेच काय, गुरुजींनी मुलांना विचारलेले आहेत ना, पण काय विचारले की तुमचे छंद कोणते. मग तुमचे छंद कोणते हा हे विचारलेला आहे, म्हणून इथे काय केलं त्यांनी, अल्पविराम दिलेले आहेत. वर जे अल्पविराम दिलेले आहेत ते आहेत. तर त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, विदर्भात श्रावण महिन्यात बैलपोळा सण साजरा करतात. गुण 1. विदर्भामध्ये श्रावण महिन्यात बैलपोळा सण साजरा करतात. प्रश्न क्रमांक चौथा आहे, वरील वाक्यात किती गुण चुकीचे, किती शब्द चुकीचे आहेत. म्हणजे आपल्याला आता हे जे वाक्य दिलेलं आहे या वाक्यामध्ये किती शब्द चुकीचे आहेत ते लिहायचं आहेत. मग आता बघा आपण मोजूया. हा, विदर्भात, विदर्भ हा शब्द असा लिहितो का आपण? नाही, हा चुकीचा आहे, हा शब्द चुकीचा आहे. श्रावण बरोबर आहे, महिन्यात बरोबर आहे, बेलपोळा दिला इथे म्हणजे हा पण शब्द काय आहे, चुकीचा आहे. सण साजरा करतात आणि हे बाकीचं बरोबर आहे, म्हणजे हे दोन शब्द आहेत, म्हणून आपण काय केलं इथे, याच्यावर आपण टिक केली. त्यानंतर वळूया आपण आपला प्रश्न पुढचा प्रश्न आहे तो पाचवा आहे, वाक्यातील अधोरेखित शब्द ज्या अर्थाने वापरला आहे त्या अर्थाचा पर्याय ओळखा. आता आपल्याला अधोरेखित शब्द वापरला आहे, वाक्यातील अधोरेखित शब्द ज्या अर्थाने वापरला आहे त्या अर्थाचा पर्याय ओळखा. म्हणजेच काय, खेळताना पडल्याने राजूची पाठ दुखवली. मग खेळताना पडल्याने राजू खेळत असताना त्याची पाठ दुखवली गेली आहे. मग आपल्याला पर्याय दिला आहे तिथे परिपाठ, धडा, शरीराचा अवयव. मग तुम्हाला काय वाटतं, पाठ म्हणजे काय आहे, परिपाठ आहे का? नाही. धडा आहे का? नाही. मग हा काय आहे, शरीराचा अवयव आहे, म्हणून आपण त्याच्यावर टिक केली. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न सहावा, पुढील शब्दाला दार हा प्रत्यय लावून नवीन शब्द तयार करून लिहा. आता पुढील शब्द जो आहे माल, मग आपल्याला त्याला काय करायचं आहे, हा जो शब्द आहे दार, हा शब्द काय करायचा, लावायचा आणि त्याला एक पूर्ण शब्द तयार करायचा. मग आपण इथे काय शब्द लिहिणार, तर आपण इथे लिहूया मालदार. आणि पुढचा शब्द आहे किल्ला, किल्ले, म्हणजेच याचा काय होणार, किल्लेदार. ओके, तर अशा प्रकारे आपला हा क्वेश्चन नंबर प्रश्न क्रमांक सहावा हा संपलेला आहे.
त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 7वा आहे, कड्याजवळ असलेल्या कड्यावर चढू नका ही सूचना कोणत्या ठिकाणी आढळून येते? आता कडा म्हणजे कुठे असू शकतो? दुकानात असू शकतो का? नाही. किल्ल्यावर असू शकतो का? हो. आणि दवाखान्यात तर नाहीच नाही. म्हणून आपण काय करणार आहोत? यावर टिक करणार आहोत, बरोबर खून करणार आहोत. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे, पुढील उतारा वाचा व खालील प्रश्न क्रमांक 8 ते 10 प्रश्नांची उत्तरे लिहा. तर बघा, आपला प्रश्न क्रमांक 8, 9, 10 हे प्रश्नांची उत्तरे जी आहेत ती आपल्याला हा जो उतारा आहे हे वाचून सांगायचे आहे. तर बघा, ज्योतिराव फुले पुणे येथे राहतात. ते गोरगरीब लोकांची सेवा करतात. सर्वांनी लिहायला वाचायला शिकावे असे त्यांना वाटे. शिक्षण घेतले की ज्ञान मिळते, ज्ञान मिळाले की गरिबी दूर होते, माणूस विद्येने मोठा होतो, म्हणून आपण शिकले पाहिजे असे ते सांगत. ज्योतिरावांच्या पत्नी सावित्रीबाई शिकलेल्या नव्हत्या. ज्योतिराव सावित्रीबाईंना म्हणत, एक पुरुष शिकला तर तो एकटा शहाणा होतो, पण एक बाई शिकली तर सगळं कुटुंब शहाणं होतं. अशा प्रकारे आपण हा आपला उतारा वाचला आहे. तर बघूया आपण आता यावर आधारित प्रश्न विचारलेले आहेत, आपण त्याची उत्तरं देणार आहोत. तर बघा, ज्योतिराव फुले कोठे राहत? मग कुठे राहत? हे बघा इथे दिलंय पुणे, मग इथे काय सातारा आहे, हे चूक आहे. कोल्हापूर आहे, हेही चूक आहे. मग पुणे, मग हे बरोबर ऑप्शन आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 9, कोणाच्या शिकण्यामुळे सगळं कुटुंब शहाणं होतं?
डेरिव्हेटिव्ह इनवर्स फंक्शन आहे एक्सरसाइजमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे, तो क्वेश्चन नंबर आहे 14 प्रॉब्लेम.
कोणाच्या शिकण्यामुळे सगळं कुटुंब शहाणं होतं? पुरुषाच्या नाही, समाजाच्या नाहीच नाही, आणि स्त्रीच्या हो.
त्यावेळी क्लास विचारला होता, प्रॉपर्टीजवरती एक्झाम्पल sine inverse sine असेल, theta is equal to theta, H इनवर्सच्या वरती एक्झाम्पल आहे, theta inverse tan, cot inverse cot, cosec inverse cosec, sec inverse sec, cot theta is equal to theta.
त्यानंतर जसे गोरगरीब तसे दिन काय असेल? जसं गोरगरीब असतात तसे दिन काय असतात? दुबळे. मग हेही चूक आणि हे बरोबर आणि हे चूक, दिन दुबळे. तर अशा प्रकारे हा आपला शेवटचा प्रश्न होता आणि आपली इयत्ता 5वीची मराठीची चाचणी क्रमांक 2 ही इथे संपलेली आहे.
तर याच्यावरती एक्झाम्पल आहे, एक्सरसाइज 1.3 सॉल्व आहे. चला पुढे जाऊया.
चाचणी क्रमांक 3 ही लवकरच तुमच्यापर्यंत येईल.
प्रॉब्लेम आहे क्वेश्चन नंबर 8 आहे. क्वेश्चन नंबर 8 बघा काय आहे.
तोपर्यंत तुम्ही रोज नवनवीन Maharashtra Media आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ बघत चला आणि चॅनलला Subscribe करा.
क्वेश्चन नंबर 8 आहे एक्सरसाइज 1.3 चा क्वेश्चन नंबर 8 घेऊया.
Thank you so much.
Question number 8 आहे.